नमस्कार मित्रांनो, HELPING SUNIL या आपल्या एज्युकेशन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, तलाठी भरतीचा निकाल लागला, फॉरेस्ट भरतीचा रिझल्ट लागला. लय सर्वात मोठा स्कॅम झालेला आहे मित्रांनो. जे प्रामाणिकपणे विद्यार्थी अभ्यास करतात त्यांच्याबरोबर स्कॅम आणि त्यांच्या भावनेशी खेळण्याचा प्रयत्न केला मित्रांनो, त्यांची पूर्णपणे दिशाभूल केलेली आहे. सर्वसामान्य सामान्य गरिबाची लेकरं आहेत, ऊसतोड कामगाराचे लेकरं आहेत. त्यांचे आईवडील आईवडील तिथं तिकडं ऊस तोडून ह्यांना पैसे पुरवतात. हे रात्रंदिवस इकडे अभ्यास करतात आणि हे सरकार त्यांच्या भावनाशी खेळते. रश्मी मिश्रा कोण आहे? ती एक विद्या आहे, तिचे तलाठीला तिला दोनशे चौदा मार्क आहेत आणि वनरक्षकमध्ये तिला चोपन्न मार्क आहेत. तर मला सांगा मित्रांनो, जर ती एवढी हुशार आहे तर तिला फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये एवढे कमी मार्क कसे काय आले? मित्रांनो, सर्वात मोठा स्कॅम आहे आणि जेवढे मार्क वाढलेले आहेत लोकांचे सर्व ते स्कॅम आहेत. जे एकशे ऐंशीच्या व एकशे ऐंशी, एकशे ब्याऐंशी, एकशे किंवा एकशे एक्क्याण्णव, एकशे ब्याण्णव जे मार्क आहेत सर्व वशिलेबाजी चालली आहे मित्रांनो. पंचवीस लाख, तीस लाख, चौतीस लाख असे रेट घेऊन त्यांनी जागा भरल्या आहेत मित्रांनो. त्याच्यामुळं तुमच्या भावनाशी खेळ झालेला आहे आणि इथून पुढं जर असंच चालत राहिलं तर मित्रांनो भवितव्य फार धोक्याचं आहे. असे जर चु अडाणी आणि जर लोक जर कर्मचारी जर नियुक्त झाले तर सर्वसामान्य न्याय कसा भेटणार? असे जर वशिलेबाजी चालून जर अडाणी लोक जर तिथं नियुक्त झाले तर सर्वसामान्य न्याय कसे देणार ते? तर मित्रांनो, फार चुकीची पद्धत आहे. तुम्ही आवाज उठवला पाहिजे, जेणेकरून आता नॉर्मलायझेशनला मित्रांनो नॉर शंभर क्वेश्चनाला दोनशे दोनशे प्रश्न असतात, दोनशे मार्क असतात. तर नॉर्मलायझेशन एकशे चौदा, दोनशे एकशे दोनशे सॉरी दोनशे चौदा इतकेवर नॉ तुम्ही नेमकं तुम्ही सूत्राचा नेमकं वापर केला कोणत्या? इतकं मार्क कसे काय वाढले? एक जणाला तर तीनशे चौऱ्याऐंशी आहेत मित्रांनो. एवढं नेमकं तुम्ही नेमकं कोणत्या सूत्राचा वापर केला? इथून मागं ते एक्झामला कोणत्या तसं झालेलं नाही. तर मित्रांनो, फार मोठी शोकांतिका आहे. या संदर्भात तुम्ही आवाज उठवला पाहिजे तरच तुम्हाला न्याय भेटणार आहे. कारण असं गपचीप बसून काही विषय नाही. आपलं एम पी सी समन्वय जे आहे, समिती आहे, त्यांनी भरपूर प्रयत्न केले, त्यांनी पण आवाज उठवला आहे. ते वारंवार या पो पेपरफुटी प्रकरणात हे करतात. पण हा जे स्कॅम झालेला आहे सर्वात मोठा हा टी सी एस कंपनीमधून झालेला आहे मित्रांनो. त्याच्यामुळं तुम्ही लवकर सावध व्हा, कारण तुमच्या भावनाशी खेळलं जात आहे. इथून पुढं लोकांचा विश्वास उठल, लोक अभ्यास करायचा सोडून देतील. हा नवीन ट्रेंड झाला आहे, उठलं की पैसे भरले की लगेच नोकरी. त्याच्यामुळं सावध व्हा मित्रांनो. सर्वात मोठा स्कॅम झालेला आहे, तुमच्या भावनाबरोबर खेळ झालेला आहे. तुम्ही रात्रंदिवस अभ्यास करता, डोळं फोडून हे करता, मेहनत करता. तुमच्या आईवडिलांच्या तुमच्या कोण अपेक्षा असतात, तुम्हाला ते कष्ट करून पैसे पुरवतात, याची पण जाण असू द्या. त्याच्यामुळे तुम्ही जर गप्प बसलात तर हे असं सपादून जाईल आणि तुम्ही जर आवाज उठवला तर याच्यातून काहीतरी ना मार्ग निघेल. कारण जे नॉर्मलायझेशनच्या अगोदर जे मार्क आहेत आणि नॉर्मलायझेशन झाल्यानंतर जे मार्क आहेत ते दोन्ही त्यांनी टी सी एस कंपनीकडून मा मागणी करावी, कारण तरच आपल्याला कळेल की नेमकं ही मार्क कशी वाढली. कारण नॉर्मलायझेशनच्या अगोदरचे मार्ग मार्क आणि नॉर्मलायझेशन झाल्यानंतरचे मार्क हे जर आपल्याला माहीत झालं तर मग आपल्याला कळेल की नेमकं हे मार्क कसे वाढले. तर कंपनी हे आप हे देऊ शकत नाही मित्रांनो आपल्याला. हे समजा त्यांनी काळा बाजार केलेला आहे. तर मित्रांनो, आवाज उठवा, हेच माझं तुम्हाला सांगणं होतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.